हाय, हॅलो, नमस्कार, welcome back my YouTube channel. तर आता सकाळचे वाजले आहे 7 आणि आमचा गुंडू कधीच उठून बसलेला आहे. त्याला काही काम धंदे नाही. बाहेर मस्त गार पाऊस पडतोय, झोपायचं शांतपणे. तर हे असं असं उठतो आणि दुसऱ्यांना उठवतो आणि स्वतः झोपून जातो. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गुंडूचे व्हिडिओ बघायला आवडत असतील, अरे देवा, <laughs> गुंडूचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. असं घाणेरडेपणा करू नये माणसाने. बिस्किट खाल्ला तू ना आता बिस्किट, असं नाही करायचं, घाण नाही. तर आता याला झोप येईल थोड्या वेळाने आणि सगळ्यांना उठवेल. हां, हाय कर, हाय हाय, अच्छा हाय. ठीक आहे. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसा वाटते ब्लॉग हे देखील कमेंट्समध्ये सांगा. चला भेटूया आपण पुढे.
आज होता गुरुवार, तर त्यामुळे मी देव सगळे काढून स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत होती. तर तुम्ही कंटिन्यू करा आणि बघा मी देवपूजा कशी करते आणि तुम्ही मला सांगा माझं काही चुकत वगैरे असेल ते देखील मला सांगा आणि माझी पूजा कशी वाटली ते देखील तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. तर बघा आता पूर्ण ब्लॉग मी पूजा वगैरे करून घेते, कारण की पटापट ह्यासाठी करत होती की मल्हार झोपलेला, जर तो जागा असता ना इथं हे देव काहीच खाली दिसले नसते, सगळं त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं असतं. त्यामुळे तो त्याला मी अगोदर पहिला झोपवलं, त्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करायला घेतलेली आणि पटापट देवपूजा करून घेतली आणि दोघंजणं आतमध्ये खेळत होते. ॲक्च्युली पाऊस खूप असल्यामुळे स्कूलला सुट्टी दिलेली, तर दोघं आतमध्ये खेळत होते आणि मल्हारला मी झोपवलं आणि पटापट पटापट देवपूजा करून घेतली. तर अशी मी देवपूजा वगैरे केलेली. तुळशीची देखील पूजा नेहमी करा, तुळस असेल तर तुळस ही पण लक्ष्मीच असते, त्यामुळे मी तुळशीची देखील पूजा केली. रोज पाणी घालून मस्त तुळस वाढलेली आणि देवबाप्पा, माझे स्वामी सगळ्यांना मी फुलं ठेवलेली, गुलाबाची फुलं. आज मला मी फुलवाल्याकडे जेव्हा गेलेली तेव्हा मला फुलं भेटलेली आज, तर त्यामुळे मी स्वामींच्या पुढे
तर आता आमची लाईट गेलेली आहे. ॲक्च्युली आता जेवण टिफिन बनवून झालेला आहे आणि लास्टला आता माझा पोपट झालेला आहे, चैतन्याचा देखील पोपट झालेला आहे. चैतन्याने शाळेचे कपडे घातलेले आहे आणि आता स्कूलमधून मेसेज आलेला आहे की स्कूलला सुट्टी आहे. खुशी तो देखो इसकी खुशी. मला सोनू जरा सांग, पावसामध्ये स्वेटर घालतात का?
मग म्हणजे
रेनकोट क्या बोलते हैं? तर आता स्कूलला सुट्टी आहे. आता घरामध्ये फुल दिवसभर धमाल असणार आहे आणि ओरडायचं तर घसा तर दुखणार आहे अर्धा. एक मल्हार शेट कमी ओरडायला लावतो. आता हे दोघं आहेत, आता ह्या दोघांना देखील आज सांभाळायचं आहे. आता माझा कावळ, हां बोला.
बरं झालं मला सुट्टी.
जा शर्ट काढचा स्कूलचा.
काय?
तर आता जेवण करायचं बाकी राहिलंय. दिवाबत्ती वगैरे करून झालेली आहे. आज गुरुवार, तर बघू पाऊस थांबला तर मठात जायचं. किती आठवडे झाले मी मठात जायचंय, मठात जायचंय, पण मल्हारमुळे मला काही मठात जायला मिळत नाही. ॲक्च्युली कसा पाऊस आहे खूप आणि तो भिजला की त्यात म्हणजे 5-6 गुरुवार अगोदर मी मठामध्ये जाताना तो भिजलेला आणि त्यानंतर तो आजारी पडलेला. एक आठवडा तो आजारीच होता, ताप खोकला वगैरे, त्यामुळे जरा रिक्स वाटतं. तर बघूया आपण, पाऊस थांबला तर मी आज प्रयत्न करेन मठात जाण्याचा. स्वामींची इच्छा असेल तर नक्की. मला खूप असं झालं की कधी मी तिथं जाऊन असं पाय म्हणजे घरामध्ये तर पूजा होतेच आपल्या, पण तिथं गेल्यावरती 2 मिनटं जरी आपण बसलो ना तिथं खूप मनाला एकदम शांत वाटतं. Feeling is a better. तर बघूया, आता मी जेवण करते. आता भात फ्राय केलेला आहे, त्या लोकांना देते नाश्त्याला. भात झालेला आहे, भाजी आणि डाळ करायची. चला आता आम्ही नाश्ता करायला घेतलेला आहे. हा मल्हार शेठ आणि हा आता असं उडवणार आहे. इथे ही दोघं बसलेले आहे, चंगू मंगू आणि हा इथं मल्हार. त्याला पाहिजे. हां थांबा थांबा. बोला.
लास्ट व्हिडिओ मध्ये लाईक आणि सबस्क्राईब करायचं.
ओके, लाईक आणि सरप्राईज काय करायचं? हसी ती हसी ती
हॅलो.
तुला तिखट लागतं तरी पण कसं खातो यार?
पाणी दे लवकर.
घे बस.
मिठी नाही टाकलेलीस ना?
पहिला खोकून घे. हॅलो खोकून खा.
पाणी दे.
तिकडे कोण आहे गुंडू? ते बघ कोण आहे.
चालू व्हिडिओ.
तुझ्यासाठी थांबायला पप्पा आले की लई हिरो बनता, बाकी दुसरं कोण नाही दिसत त्याला. टाटा ये कुठं माझ्याकडे ये, ये चल ये ना, ये ना, ये ना.
1 2 3.
नाही पोट भरलंय. गोंडू आमच्या मेंबर वाढला एक ना बेटा. टाटा टाटा. गुंडूला पाहिजे फटका. आता गुंडूचा टकला पडला, रडत होता. असे गुंडू आहे. तिघांना काम दिलेलं आहे, दोघं नीट करतात आहे आणि एक परत ते कामाचं वाटळ लावायचं काम करतोय. बघतोय कसा. ए पटापट दिवाबत्ती करायची मला. ए मल्हार पटापट गडी घाल. काय करते तू? हा उचल गडी मारा, तोंडात पोत नाही टाकायच्या. हा दे त्याला, दे दे.
गुंडूची घडी बघ कशी मारली आहे.
तो बा आला परत. ते बघ स्वतःची गोदडी त्याला बरोबर कळते.
आणि
दोन्ही दादांना तो थकवतोय. घ्या वा.
सगळे चाट.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. असं शिकलाय हा मारायला. आता माझं यांनी गळ्यातलं तोडलं, म्हणजे हा पोरगा किती चावट झालाय. टाटा करा, चला टाटा. तुम्ही बोल, टाटा बोलते ना, टाटा. आम्ही आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया आपण उद्याने नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अशी ही नाटकं करायला शिकलेलं आहे. तर चला, बाय बाय.